आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. वंचित बहुजन आघाडी गंगाखेडच्या वतीने 25 डिसेंबर मनुस्मृती दहन दिन साजरा. स्वातंत्र्यपूर्व काळात मनुस्मृतीच्या आधारे विषमवादी समाजरचना अस्तित्वात असताना 26 डिसेंबर दिनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मनुस्मृती दिनाचे दहन करत संपूर्ण देशामध्ये समानता आणण्यासाठी सुरुवात केली. या दिनाचे औचित्य साधून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तालुका अध्यक्ष आकाश पारवे यांच्या नेतृत्वाखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. 26 डिसेंबर मनुस्मृती दहन दिन साजरा करत असताना विषमतवादी मनुस्मृतीचा धिक्कार करत प्रतिकात्मक मनुस्मृतीचे कागद जाळत निषेध व्यक्त, मनुस्मृतीचा धिक्कार असो अशा घोषणा देत निषेध करण्यात आला. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष आकाश पारवे, रोहिदास लांडगे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी प्रमुख उपस्थितीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव मनोहर वावळे, युवा जिल्हा उपाध्यक्ष आकाश गायकवाड, युवा तालुका अध्यक्ष श्रीकांत कदम, शहराध्यक्ष सय्यद बिलाल, तालुका सचिव आनंद साळवे, सुनील सोळंके, गजानन पारवे, अमोल कांबळे, रोहिदास लांडगे, अविनाश जगतकर, पत्रकार अनिल साळवे, अशोक वावळे, मिलिंद साळवे, पत्रकार राहुल साबणे, विजय साळवे, शेख जावेद, अलीम कुरेशी, हरिभाऊ गायकवाड, नेहाल पठाण, अजय गंगासागरे, सलमान शेख, देवानंद डबडे, संघपाल पंडित इत्यादींची उपस्थिती होती. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.